चांगलं झालं, काय नाही अडचण आली. मला वाटलं ती काय आता एक वर्ष वापरलं नाही, काय नाही प्रॉब्लेम मी काय बघितलं, पण काय नाही, डायरेक्ट चालू केलेलं आहे.
हां हां हां.
नमस्कार बागायतदार बंधूंनो, सुवर्ण शेतीच्या माध्यमातून आम्ही जवळपास 50 ग्रास कटर हे बाहेर दिलेले आहेत. यापैकीच एक ग्रास कटर म्हणजे श्री राजेंद्र हिंगमिरे, जे सावळजमध्ये राहतात, त्यांनी 2 वर्षापूर्वी आपल्याकडून हे ग्रास कटर खरेदी केलं होतं आणि त्याच्याबद्दल त्यांनी जो काही अभिप्राय दिलेला आहे ऐकू शकता.
जरा पाऊस उघडला होता,
बर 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 बर.
मग म्हटलं आज जरा जरा मशीनाचं म्हटलं जरा काढावं बाहेर,
<laughs> बर.
गवतं वाढली ती हो म्हणून.
बरोबर. आता पाऊस तर चालू आहे, त्यामुळं बऱ्यापैकी गवत वाढली असतील चांगली.
गवतं वाढली ती बाप चांगली गुडघ्यापर्यंत, एकत्र गुडगाव तर गुडघ्यापर्यंत आली ती.
हां हां. अजून जरी जरा वाढून जरी आलं तरी काय अडचण नाही त्याला.
नाही आता एक एक काय घेतो की मोकळं करून, आता कशाला या डबल घेऊ परत. माझ्या डोक्यात काय माहित आहे का, आता एकदा कारण छत्री अगोदर आणि आलं तर आणि डबल पाडायला ना परत.
हां. नाही नाही, 2-3 बारे येतच ते अजून 2-3 बारे येणारच ते.
हां चांगलं झालं, काय नाही अडचण आली. मला वाटलं ती काय आता एक वर्ष वापरलं नाही, काय नाही प्रॉब्लेम मी काय बघितलं, पण काय नाही, डायरेक्ट चालू केलेलं आहे.
हां हां हां. पाहिजे.
नाही मोठी मोठी काय जाम नाही, सगळं फिरतं इझिली. फक्त आता आतल्या त्या आपल्या बॉक्समध्ये काय टाकायला लागेल काय ग्रीस बीस काय काय त्याला पॉईंट काय
बॉक्समध्ये त्याला बेरिंगला ग्रेस मारलं तर चालेल. कोणतरी म्हणजे मिस्त्री आला तर
बेरिंग? बरोबर बरोबर. नाही त्याचं काय झालंय, मिस्त्री वेल्डिंगचं जरा इकडे तिकडे जरा पट्ट्याचं इकडे तिकडे जरा शिरले त्या तुटले जरा साईड चाकं बिकं जरा.
हां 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 हां. बरोबर बरोबर बरोबर.
चालले ते काय झालंय आता चाकं जरा परत वर घेतली बापू. काय झालं
चालतंय. मशीन ह्याच्या मिस्त्री बिस्त्री आपलं कुबोटा ट्रॅक्टरवर हायड्रोलिक चांगलं असतंय, खाली जात नाही. आतराय जर राहील तर काय अडचण नाही.
नाही नाही काय मग चाकं काय घेतली माहिती आहे खाली, काय वर घेतली माहिती आहे का, चाकाला ते गवत तुटलं अडकायला लागलं ज्याला, आणि परत मग ते कापलं जाईना पुढलं,
हां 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 हां.
तर त्याला अडकून त्याला गट्टू व्हायचा चाकाला अडकून, त्या गवत अडकून चाकाला, आणि ते पुन्हा वायर त्याला कट होऊन कट होईना असं झालं त्याचं, खडायला लागली त्या वायर.
बरोबर बरोबर. नाही त्याचं काय आपण सुरुवातीला सेफ्टी म्हणून ते केलं होतं, पण हायड्रोलिक चांगलं असलं तर ते चाकांची काही गरज नाही, ते काय खाली जात नाही.
त्यामुळे नाही नाही खाली नाही जात, खाली आता आपल्या काय पट्टीवर आपलं आपलं हायड्रोजन नाही होतो, आपलं पट्टीवरच आहे.
होय होय. पट्टीवरच आहे, कुबोटाला जोडलं मी, हायड्रोलिक नाही त्याला.
नाही नाही आपलं पहिलं जुनं घेतलेलं, दोन झाली आपली तास घेतले त्याला हायड्रोजन नाही केलेलं त्याला काय.
हां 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 हां. बर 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 बर.
नाही तरी पण चालते, साखळी आहे चांगले चांगले, फक्त साखळ्या मी काय केलं परत जरा डुलते म्हणताना जरा रशीनं बांधलं परत आणखी नाही का, साखळी एक आहे त्याला सेंटरला.
होय होय. हां हां. बर बर बर. चांगलं चालतंय ना, व्यवस्थित खुश आहे ना?
एक नंबर एक नंबर एक नंबर काम आहे.
<laughs> आपण नेऊन मला वाटते तिसरं वर्ष असेल.
आता नाही हा आता तिसरा सीझन मी मागे त्या वर्षी कापलं, मागच्या वर्षी पण काय हे केलं आणि ह्या वर्षी तिसरं चालू केलं मी आता ह्या वर्षी.
होय, हा. हो हो, 2 सीझन झाले आता, हे तिसरा सीझन मला वाटतं तुमचं चालू आहे.
हो होय, आपण काय मेहनत बिहनत केली नाही, काय नाही, फक्त एकदा मोठं मोठं फोडलं तरच मेहनत करतो, म्हणजे सारा यंत्रणा लावायसाठी माती मस्त नाही तर बाकी काय हाय असं चालू आहे सगळं.
हा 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 हा.
कसं येईल तसं येईल तसं मारायचं आपलं.
बर बरोबर. वापरताना काय त्रास वाटतोय काय जास्त काय?
काय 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 नाही काय नाही काय नाही. ते पण जरा कसं होतंय ते हायड्रोलिकचं वगैरे जरा ते आता नंतर तुम्ही केलं जरा इकडे मॉडिफिकेशन जरा ते तसं तरी ते बरं वाटते पहिलं.
हा
पण आपलं आता मला तर काय अर्थ, आता मी जवळजवळ 4-4:30ला केलं होतं चालू आणि संपला माझा एक एकर मारून आता.
हा हा हा. होय होय, एक 2 तासात 2 तासात संपतंय.
आता मग हा दोन नाही काय तर त्रास झाला तर आणि काय केलं त्याला माहिती आहे का, तर दोरे मग घातले चौकोनी मोठ्या
हा, चौकोनी स्क्वेअरच आता आले ते, आता 5 mmच्या दिसतोय या दोऱ्यांनी.
क्लिअर. हा 5 mc दोरा घेतले त्यामुळे ते मी मागच्या वर्षी दोरे मागच्या वर्षी घातले ते दोऱ्या, त्याच्यावर ते प्लॉट संपला माझा.
हा.
तिकडे होत नाही, खराबच होत नाही.
बरोबर बरोबर. आणि ड्रायव्हरात मारलं तर अजिबातच दोरी झिजत नाही, स्लिप होत्या दोरी त्याच्यावर.
होय काय?
हो हो, जरा ड्रायव्हरात मारलं तर ओला असताना पावसाचं ड्रायव्हरात ते स्लिप होते, म्हणजे घर्षण कमी होते, तिथं आयल मिळाल्यागत होते ना पाणी तिथं.
तुटते का ते ड्रायव्हरात? नाही नाही, तुटते ना चांगलं का ड्रायव्हरात?
होय होय, काय उभ्या पावसात काय नाही.
चालते. सकाळ सकाळ उद्या सकाळ सकाळ मारणारच आहे मी आता पहिला. उद्या सकाळचं काय औषध नसते त्यामुळे ड्रायव्हर सकाळी तेवढं जरा ड्रायव्हर गावतो असेल सकाळी जरा.
चालतंय. <clears throat> तुमचं म्हणजे कॉल रेकॉर्डिंग करून घेतलाय, ग्रुपवर टाकणार आहे.
हो हो ना, काय काय अडचण नाही.
<laughs>
झाला हाय चांगला आहे, त्याला चांगला आहे म्हणायला काय अडचण.
होय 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 होय. चालतंय.
ठीक आहे, ओके ओके.
ओके भाऊ.
हां.
<clears throat>
हां.